Audio Jungle.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आषाढी पौर्णिमा, गुरुपौर्णिमेचा दिवस, गुरुपूजनाचा दिवस. वेदाचे लेखन करणारे भगवान वेदव्यास हे असामान्याचे असामान्य गुरु होते. या दिवसालाच व्यासपौर्णिमा सुद्धा असे म्हणले जाते. भारतीय संस्कृतीत या दिवसाला फार महत्त्व आणि मोठा सण साजरा केला जातो. आषाढी पौर्णिमा, आज याच पौर्णिमेला व्यास पौर्णिमा म्हणून संबोधलं जातं. आज आपण अंत्रीखुर्द येथे आलो आहोत. बत्तीस शिराळा तालुक्यातील अंत्रीखुर्द येथील स्वामी प्रतिष्ठानच्या मंदिरात आपण उभा आहोत. स्वामी प्रतिष्ठानच्या सेवक उषा रसाळ यांच्याकडून आपण जाणून घेऊया गुरुपौर्णिमा विशेष. काय सांगाल, काय नाव तुमचं?
माझं उषा शिवाजी रसाळ, ते मी अ, सचिव आहे आणि आज ग- आमचं अंत्रीबुद्रुक, हेच हेच गाव आमचं.
गाव कोणतं तुमचं? अंत्रीखुर्द. स्वामींची सेवा?
स्वामींची सेवा आमची जवळजवळ चाळीस वर्षापासून आहे. ह्या सेवेतच आम्ही आहे चाळीस वर्षाला. आणि म्हणजे रिटायर मिस्टरांचं रिटायर झाल्यानंतर स्वप्न होतं की आपण काहीतरी कुठे स्वामींची सेवेत राहावं. मग मुंबईत आम्ही असं होतो, मग तिथून आम्ही आता इकडे स्वतःचं हे आमच्या गावी इथे आम्हाला दान स्वरूपात ही जागा मिळाली. ह्या जागेत आम्ही स्वामींचं मठ आता उभा केला आहे.
दोन हजार तेवीसला या तीर्थक्षेत्रावरती जगद्गुरु शंकराचार्य संकेश्वरहून या ठिकाणी आलेत आणि त्यांनी पाहून ते अत्यंत भारावून गेले. पाठीमागं जो अ, अ, ह्याचं झाड वडत झाला झाड आहे, पिंपळा झाड आहे, त्यांना कडकडून मिठी गाठली. गुरुदेव दत्त म्हणून त्यांनी मोठी मिठी गाठली आणि सांगितलं की अरे वास्तव हे तीर्थक्षेत्र आहे गुरुजी, हे तीर्थक्षेत्र आहे, हे तुम्ही शुद्ध करा. म्हणजे शुद्ध म्हणजे करा, विज्ञान आणि अध्यात्माची सांगड घाला आणि तुम्ही हे कार्य चालू ठेवा. आणि तेव्हापासून याला तीर्थक्षेत्र असं हे नाव त्यांनी दिले, ते लोकांना मी सांगितलं.
खुर्द बत्तीस शिराळा तालुक्यातील अंत्रीखुर्द येथे आपण आलो आहोत. येथील स्वयंभू गणेश यांचं प्रसिद्ध असं हे स्थान आहे.